आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian express या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या इनजस्टिस या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज आपण एकूण पंच्याहत्तर टफ वर्ड्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही आणखी काही मीडियम वर्ड्स आणि या व्हिडिओमधील टफ वर्ड असे एकूण एकशे चाळीस प्लस वर्ड्स यांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही ती फाईल डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि हो, तुम्हाला जर असे वाटत असेल की तुम्ही आजच्या या व्हिडिओमधून काही नवीन शब्द शिकले तर त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Injustice, I N J U S T I C E, injustice म्हणजे अन्याय. Denial, D E N I A L, denial म्हणजे नाकारणे किंवा नकार देणे. Bail, B A I L, bail म्हणजे जामीन. Riots case, R I O T S, riots, C A S E, case, riots case म्हणजे दंगलीचा खटला. Violates, V I O L A T E S, violates म्हणजे उल्लंघन करणे. Due process, D U E, due, P R O C E double S, process, due process म्हणजे कायदेशीर प्रक्रिया. In a ruling, I N in a R U L I N G, ruling, in a ruling म्हणजे निकालामध्ये. Raises, R A I S E S, raises म्हणजे उपस्थित करते किंवा वाढवते. Disturbingly, D I S T U R B I N G L Y, disturbingly म्हणजे अस्वस्थ करणाऱ्या पद्धतीने. Low bar for evidence, L O W, low, B A R, bar, F O R, for, E V I D E N C E, evidence, low bar for evidence म्हणजे पुराव्यासाठी खालचा दर्जा. लो बार या शब्दाचा अर्थ खालचा दर्जा असा होतो आणि एव्हिडन्स या शब्दाचा अर्थ पुरावा असा होतो. Standards, S T A N D A R D S, standards म्हणजे मापदंड. Proven, P R O V E N, proven म्हणजे सिद्ध झालेले. Justify, J U S T I F Y, justify म्हणजे योग्य ठरवणे. Prolonged, P R O L O N G E D, prolonged म्हणजे लांबलेल्या किंवा दीर्घकाळ चाललेल्या. Incarceration, I N C A R C E R A T I O N, incarceration म्हणजे तुरुंगवास.
Declined bail, D E C L I N E D declined, B A I L bail, declined bail म्हणजे जामीन नाकारणे. Blow, B L O W, blow म्हणजे धक्का. Liberty, L I B E R T Y, liberty म्हणजे स्वातंत्र्य. Loosely accused, L double O S E L Y, loosely, A double C U S E D, accused, loosely accused म्हणजे अस्पष्टपणे आरोप केलेले. Conspiracy, C O N S P I R A C Y, conspiracy म्हणजे कट किंवा षडयंत्र. Moment to pause, M O M E N T, moment, T O to P A U S E, pause, moment to pause म्हणजे थांबून विचार करण्याची वेळ. Fundamental question, F U N D A M E N T A L, fundamental, Q U E S T I O N, question, fundamental question म्हणजे मूलभूत प्रश्न. Constitutes, C O N S T I T U T E S, constitutes म्हणजे समाविष्ट होते किंवा बनवते. Terrorist act, T E double R O R I S T, terrorist, A C T, act, terrorist act म्हणजे दहशतवादी कृत्य. Threshold, T H R E S H O L D, threshold म्हणजे किमान मर्यादा. Rigour, R I G O U R, rigour म्हणजे कडकपणा किंवा काटेकोरपणा. Court scrutiny, C O U R T apostrophe S, courts, S C R U T I N Y, scrutiny, court scrutiny म्हणजे न्यायालयाची तपासणी. Prosecution, P R O S E C U T I O N, prosecution म्हणजे सरकारी बाजू किंवा अभियोक्ता. Inferences, I N F E R E N C E S, inferences म्हणजे तर्क आधारित निष्कर्ष, म्हणजेच तर्कावर आधारित निष्कर्ष. Outset, O U T S E T, outset म्हणजे सुरुवातीपासून. Confine, C O N F I N E, confine म्हणजे मर्यादित ठेवणे. Surface analysis, S U R F A C E, surface, A N A L Y S I S, analysis, surface analysis म्हणजे वरवरचा आढावा.
Disregards, D I S R E G A R D S, disregards म्हणजे दुर्लक्ष करते. Apparently, A double P A R E N T L Y, apparently म्हणजे वरकरणी. Flimsy nature, F L I M S Y, flimsy, N A T U R E, nature, flimsy nature म्हणजे कमकुवत स्वरूप. Shows little or no sensitivity म्हणजे अजिबात संवेदनशीलता दाखवत नाही. शोज या शब्दाचा अर्थ दाखवणे असा होतो आणि सेन्सिटिव्हिटी या शब्दाचा अर्थ संवेदनशीलता असा होतो. Grave consequences, G R A V E, grave, C O N S E Q U E N C E S, consequences, grave consequences म्हणजे गंभीर परिणाम. Argued, A R G U E D, argued म्हणजे युक्तिवाद केला. Conspired, C O N S P I R E D, conspired म्हणजे कट रचला. Road blockades, R O A D, road, B L O C K A D E S, blockade, road blockades म्हणजे रस्ते अडवणे. Striking terror, S T R I K I N G, striking, T E double R O R, terror, striking terror म्हणजे दहशत निर्माण करणे. So called, S O, so, C A double L E D, called, so called म्हणजे तथाकथित. Testimony, T E S T I M O N Y, testimony म्हणजे साक्ष. Protected witnesses, P R O T E C T E D, protected, W I T N E double S E S, witnesses, protected witnesses म्हणजे संरक्षित साक्षीदार. Secret meetings, S E C R E T, secret, M double E T I N G S, meetings, secret meetings म्हणजे गुप्त बैठक. Tested, T E S T E D, tested म्हणजे पडताळलेले. Cross examination, C R O double S, cross, E X A M I N A T I O N, examination, cross examination म्हणजे उलट तपासणी. Code named, C O D E N A M E D, code named म्हणजे सांकेतिक नाव दिलेले. Testified, T E S T I F I E D, testified म्हणजे साक्ष दिली. While delivering, W H I L E, while, D E L I V E R I N G, delivering, while delivering म्हणजे देताना.
Basement, B A S E M E N T, basement म्हणजे तळघर. Overheard plans, O V E R H E A R D, overheard, P L A N S, plans, overheard plans म्हणजे कानावर आलेली योजना. Burn, B U R N, burn म्हणजे जाळणे. Firearms, F I R E A R M S, firearms म्हणजे शस्त्रे. अदर मीन्स अँड फंड्स म्हणजे इतर साधनं आणि पैसा. Arranged for the said purpose म्हणजे त्या उद्देशासाठी व्यवस्था केली. अरेंज्ड या शब्दाचा अर्थ व्यवस्था असा होतो आणि पर्पज या शब्दाचा अर्थ उद्देश असा होतो. Testify, T E S T I F Y, testify म्हणजे साक्ष देणे. सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा. सिटिझनशिप या शब्दाचा अर्थ नागरिकत्व असा होतो. अमेंडमेंट या शब्दाचा अर्थ सुधारणा असा होतो आणि ऍक्ट या शब्दाचा अर्थ कायदा असा होतो. Targets, T A R G E T S, targets म्हणजे निशाणा साधते. Activist, A C T I V I S T, activist म्हणजे कार्यकर्ता. Treats her act, T R E A T S, treat, H E R her, A C T act, treat her act म्हणजे तिच्या कृतीकडे बघते. Organise women, O R G A N I S E, organise, W O M E N, women, organise women म्हणजे महिलांचे आयोजन करणे. Protest sites, P R O T E S T, protest, S I T E S, sites, protest sites म्हणजे आंदोलन स्थळे. Conspiratorial assault, C O N S P I R A T O R I A L, conspiratorial, A double S A U L T, assault, conspiratorial assault म्हणजे कट कारस्थानातून केलेला हल्ला. Refusal, R E F U S A L, refusal म्हणजे नकार. Vital distinctions, V I T A L, vital, D I S T I N C T I O N S, distinctions, vital distinctions म्हणजे महत्त्वाचे फरक. व्हायटल या शब्दाचा अर्थ महत्त्वाचे असा होतो.
कॉन्स्टिट्युशनली प्रोटेक्टेड फ्रीडम्स म्हणजे घटनात्मक संरक्षण असलेले स्वातंत्र्य. कॉन्स्टिट्युशनल या शब्दाचा अर्थ घटनात्मक असा होतो. Freedom to dissent, F R double E D O M, freedom, T O to D I double S E N T, dissent. Freedom to dissent म्हणजे मतभेद व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य. Incitement to violence, I N C I T E M E N T, incitement, T O to V I O L E N C E, violence. Incitement to violence म्हणजे हिंसेसाठी प्रवृत्त करणे. इन्साइटमेंट या शब्दाचा अर्थ प्रवृत्त करणे असा होतो. Extremely disturbing, E X T R E M E L Y, extremely, D I S T U R B I N G, disturbing. Extremely disturbing म्हणजे अत्यंत धोकादायक किंवा अस्वस्थ करणारे. Instead of interrogating, I N S T E A D, instead, O F, of, I N T E double R O G A T I N G, interrogating. Instead of interrogating म्हणजे चौकशी करण्याऐवजी. Explicitly, E X P L I C I T L Y, explicitly म्हणजे स्पष्टपणे. Incited riots, I N C I T E D, incited, R I O T S, riots. Incited riots म्हणजे दंगल भडकावली. Shadowy conspiracy, S H A D O W Y, shadowy, C O N S P I R A C Y, conspiracy. Shadowy conspiracy म्हणजे अस्पष्ट cut. Sufficient grounds, S U double F I C I E N T, sufficient, G R O U N D S, grounds. Sufficient grounds म्हणजे पुरेसे कारण. Detention, D E T E N T I O N, detention म्हणजे नजरकैद किंवा ताब्यात ठेवणे. धन्यवाद.